आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या अध्यक्षतेखाली आज दिशा समितीची बैठक पार पडली. आधी आपण समजून घेऊया की दिशा समिती म्हणजे काय. दिशा समिती म्हणजे केंद्र सरकार ज्या योजना चालवते त्या योजनांवर नियंत्रण ठेवण्याचे काम ही दिशा समिती करते. या समितीचे अध्यक्ष हे खासदार असतात, तर सदस्य सचिव म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती असते. ग्रामीण विकास मंत्रालयाच्या नियंत्रणात ही समिती काम करते. जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समिती म्हणजेच District Development Coordination and Monitoring Committee म्हणजेच दिशा असे या समितीचं नाव आहे. या समितीमध्ये साधारण 20 योजनांचा समावेश आहे. त्यामध्ये नगर विकास, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, स्वच्छ भारत मिशन, जलजीवन मिशन, राष्ट्रीय आरोग्य मिशन, ग्रामीण जीवनोन्नती अभियान, सर्व शिक्षा अभियान, महावितरण, माध्यान्ह भोजन आदी योजनांचा समावेश असतो. आज दुपारी 12 वाजता सुरू झालेली ही बैठक रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. बैठकीत समोर आलेली बाब म्हणजे अधिकाऱ्यांनी अध्यक्षांच्या प्रश्नांना दिलेली गोलमोल उत्तरे. कारण अर्धे अधिक अधिकारी हे 2 महिन्यांपूर्वीच बदलून आले होते, त्यामुळे ते समर्पक उत्तरं देऊ शकले नाहीत. किंबहुना यापूर्वी जे अधिकारी होते त्यांच्यावर या प्रश्नांची उत्तरे ढकलून ते मोकळे झाले आणि जे जुने आहेत अशा सुमारे 10 ते 15 अधिकाऱ्यांच्या लावलेल्या चौकशा आजचं या समितीचं वैशिष्ट्य होतं. याशिवाय ठोस काहीच निर्णय झाला नाही. यामध्ये कहर म्हणजे 3 महिन्यांपूर्वी झालेल्या या सभेच्या इतिवृत्तात अध्यक्षांनी दिलेल्या आदेशाचीच नोंद नाही. तो आदेश होता जालना जिल्हा परिषदेच्या मावळत्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या चौकशीचा. यावेळी तरी इतिवृत्तात अध्यक्षांच्या सूचना लिहिल्या जातील असं अपेक्षित आहे. आजच्या बैठकीत ग्रामीण भागातील आरोग्य, जलजीवन मिशन, शेतविहिरी, ग्रामीण भागातील रस्ते, घरकुलांचे वाटप आणि रोजगार हमी योजनांच्या कामांचे विषय गंभीरतेने चर्चेला गेले. विशेष म्हणजे जलजीवन मिशन कामांच्या तक्रारी आजच्या बैठकीत मोठ्या प्रमाणात आल्या. नागरिकांनी तर या तक्रारी केल्याच, परंतु बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे जलजीवन मिशनमधील त्या दोन्ही महिला अधिकारी काय करत होत्या हे त्यांचे त्यांनाच माहीत, पण 3% रक्कम मात्र वसूल करत होत्या. चला पाहूयात काय म्हणालेत नारायण कुचे.
जलजीवनचं पहिले जिओ मॅडम आणि पहिले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मॅडम या दोघीलाच माहित होतं पुढे काम चालू आहे आणि पुढे काय चालू आहे. एवढं मला धंदा सुरू केलता, मी स्पष्ट सांगतो, पुढे काम न पाहता ही परिस्थिती झाली. तर दोन्ही बदलून गेल्या, तुम्हाला काय ना सुद्धा. आमचं म्हणणं आता तरी सुधरून घ्या, दिवस बदलले.
लोअर दुधना प्रकल्पात बुडी क्षेत्रात गेले. त्या बुडी क्षेत्रात गेल्या गावात आपण पुनर्वसन केले. पार्श्वभूमी सांगतो साहेब 2 मिनिट. पुनर्वसन झाल्यानंतर ॲज पर माय नॉलेज मला असं वाटतं की वाचण्यात आलं माझ्या की त्या गावाचं गॅजेट काढून आपण त्याला नवीन रेव्हेन्यू महसुली गाव म्हणून आपण त्याचं गॅजेट काढायला पाहिजे. आणि त्या गॅजेटला अवलंबून जिल्हा परिषदेच्या प्रशासनानं, ग्रामीण विकास मंत्रालयानं त्या नवीन गावठाणात नमुना नंबर 8 तयार करायची. त्याला गावठाणचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर मग आपण तिथं प्रभाग पाडायचे, मग तिथं आरक्षण टाकायचे आणि मग निवडणूक घ्यायची. पण गेल्या 15 वर्षापासून आपल्या परतूर मंठा तालुक्यातले खालचे अधिकारी निवडणूक आयोगाची सुद्धा फसवणूक करीत आहेत, राज्य घटनेच्या विरोधात वागत आहेत. त्याचे पुरावे आहेत माझ्याजवळ. कुठलंही महसुली गाव घोषणा नसताना आपलं प्रशासन तिथं कुठल्या आधारावर प्रभाव पाडतंय? जे गावच नाही, सपोज माझं गाव आहे चिंचोली, नवीन गावचा नकाशा आहे का आपल्याजवळ? महसुली गावचं गॅजेट आहे का? नाही. मग तिथं तुमच्या बीडीओना तुमच्या ही माहिती कशी दिली?